जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शाहू महाराज की जय. जय बळीराजा. आणि महाराष्ट्राचं नेतृत्व न भविष्यती न म्हणजे सगळ्यात मोठं नेतृत्व. आतापर्यंत किती आमदार झाले, खासदार झाले, मुख्यमंत्री झाले, सगळ्यांनी आपल्याला गिळलं. म्हणजे बैलाला कसे गेचडं लागतात तसं आपलं येणं शोषण केलं. पण स्वतःचा ध्येय आणि स्वतःच्या फॅमिलीचं जे असते ना, आई असतात, वडील असतात, आत्या असतात, रिलेशनशिपवाली असतात, सगळे असतात, लेकरं असतात, मुलगी असतात, पत्नी असती, या सगळ्यांचा न विचार करता समाजासाठी आज जवळपास दादाचं वय माझ्या मनानं 45 तर असेलच की, 45-50च्या जवळपास. तर 20 ते 22 वर्ष झालं सतत मोर्चे, सतत उपोषणं करणं हे सोपी गोष्ट नाही मामा. न्याहारी जर नाही केली तुम्हाला चक्र येतात. हा? आतापर्यंत 30-35 वेळेस उपोषणं केली, मोर्चे काढले, मुंबईला पायानं गेले, ठिय्या आंदोलनं काढले, सगळं केलं दादांनी, सगळं केलं. पण ज्यावेळेस 29 ऑगस्टला ही जी घटना झाली, सगळ्या महाराष्ट्राला गोष्ट कळाली आणि त्याच्यानंतर दादांनी उपोषण 12 वाजता सुरू केलं मनोज दादांनी. आणि 30 तारखेला शरद पवार साहेब इथे येऊन गेले. शरद पवार साहेबांची जर संपत्ती या महाराष्ट्रात जर काढली तर भारत देशाचं सगळं कर्ज माफ होऊ शकतं. आलं का लक्षात? पण शरद पवार साहेबांनी मराठ्यासाठी काय केलं का हो? मोबाईल सगळीकडे फिरवा. केलं का? मी विचारायला प्रश्न विचारला. हा? केलं का? आणि त्यानंतर अजित पवार यांनी काय केलं का? आणि शंकरराव चव्हाण आणि यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर महाराष्ट्राचे दोन वेळेस मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण झाले, त्यांनी काय केलं का आपल्यासाठी? हे सगळेजण मॅनेजिंग होणारे आहेत. म्हणजे हे जे आता सरकार जे आली, हे पहिला कशी झाले, 50 खोके आणि एकदम ओके.
एकदम ओके.
आता याच्यामध्ये छगन भुजबळ बोलायला आहे, गुणवंत सदावर्ते बोलायला आहे, तायवाडे बोलायला आहे. याचा जे गुरुमणी आहे तो देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस साहेबाला माझी एवढीच हात एक जोडून विनंती आहे, तुम्ही ठामपणानं आम्हाला आरक्षण द्या, आम्ही तुमच्या पाठीशी राहूत. पण तुम्ही जर RSS गिरी आणि अशी शेंडी राहून जर आम्हाला जर मातीत जर गाडू लागल्या तर बीजेपी शासनाला आम्ही मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही.
250 ग्राम मेंदू तुम्हाला पण आहे, आम्हाला पण आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी अभंग लिहिले, गीता लिहिली, रामायण लिहिलं, लिहिलं म्हणजे वाचलं, लिहिलं, सगळं केलं. पण तुम्ही इंद्रायणी नदीमध्ये जे तुम्ही त्याच्या गाथा बुडवल्या, जे बामणाईने आमच्या तुकाराम महाराजाला मारलं, म्हणजे त्यांचं मत काय आहे? ब्राह्मण समाज आणि मराठा समाज यांचं लेकरू पोलीस होऊ नये, IPS होऊ नये, म्हणजे लेवल येऊ नये, खुर्ची येऊ नये, येणं शेत्याच करावं, सोयाबीनच पेराव, कापसच येचाव. बामणाच्या बायका कुठे शेतात जातात का मामा? जातात का वेरो? या एकूण या, इकडे या की जरासं. या एकूण या. बामणाच्या बायका शेतात जातात का हो? हा? आज मला सांगा, महाराष्ट्रामध्ये जेवढे मुख्यमंत्री आहेत आतापर्यंत त्याचे सचिव सगळे बामण झाले, झालेत की नाही? भारतात जेवढे मुख्यमंत्री आहेत त्याचे सचिव बामण झालेत. आणि कोण्याही मंदिरामध्ये गेलं की दक्षिणा 100 काढा, 200 काढा, 500 काढा. हे मंदिरं म्हणजे त्यांची बँक झालेली आहे. तुमचं काय मनोगत आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे, चूक आहे? आणि आपल्या एरियाने सत्यनारायण करा, फलानं करा, वडाची पूजा करा, लेकरं बाळच होईना, इथं उपास्य करा, उपोषण करा, फलानं करा, आरती धंदे बंद करा. खरं सांगायचं म्हणजे मायबापाची सेवा करा. महाराजाची पूजा केल्या लेकरं बाळ होतात का? खरं बोलायचं होतात का? कशानंच होत नसतात. माणसानं काहीतरी चांगली क्रांती केली पाहिजे तशी मराठा समाजासाठी. म्हणून दादा जरांगे पाटील यांची खरंच तळमळ आहे. स्वतःच्या जीवाची होळी करायला तयार आहे बुवा. मराठा नेतृत्व आहे. दादाला किती रुपयाचा आमिष आला असेल आतापर्यंत, पण दादा मॅनेज झाले काय? दादा म्हणजे आज भारत देशाचा मराठ्याचा नेता आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. इमान दादाला साधं ग्रामपंचायत सदस्य पद नसून महाराष्ट्रातले 288 आमदार दादांनी 250 ग्रामच्या त्यांच्या मेंदू पुढे झोकवलेली आहे. तुम्हाला मान्य झालं की नाही? 48 खासदार इथं यायले चाललेत, त्यांना किंमत नाही, कारण त्यांना स्वतःच्या ढेऱ्या भरून घेतल्यात. आता मला सांगा, आमदार होतात, खासदार होतात, यांची संपत्ती ज्यावेळेस ते आमदार होतात, खासदार होतात, त्यांची 1000 पट संपत्ती यांची झाली की नाही? शरद पवारची संपत्ती जर काढली तर भारत देशाचं कर्ज माफ होते. सोनिया गांधीची संपत्ती काढली तर भारताचं 10 वर्ष म्हणजे 10 म्हणा 15 वर्ष भारत देश जगू शकतो. बरोबर आहे की नाही? राहुल गांधीची जर संपत्ती काढली तर. आणि 288 पैकी जे आपले आमदार आहेत, शेतकऱ्या बोलणार, विकासा बोलणार, विम्या बोलणार, पांधन रस्त्या बोलणार, वयस्कर माणसाच्या पगारी बोलणार, पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, शेतकऱ्याच्या पिकाचे भाव वाढले का? हा, खताचे भाव वाढले. आता मला सांगा, आपल्या पोटा पाण्यासाठी शेती व्यवसाय, त्याला म्हणतात सोयाबीन 1 नंबर, त्याला म्हणतात 2 नंबर, याला कितवा नंबर द्यायचा? बरोबर आहे की नाही? आज साधं पामतेल जर घेतलं 11,000 ते 12,000 रुपये क्विंटल आहे. बरोबर आहे की नाही? आणि आपल्या सोयाबीनला भाव काय हो?
5,000 म्हणजे आपली तुलना किती भयानक केलेली. जसं बळीराजाच्या डोसक्यावर वामनानं पाय दिलता तसंच कटकारस्थान आता चालू आहे. तुमची हत्या कशी व्हायली माणसाला, समजा तुमच्या पैसे जर आज पैसे आहेत आणि ऐन टायमाला पेरणीच्या टायमाला तुमच्या पैसे पैसेच नाहीत, मग तुम्ही व्यापाऱ्यापाशी जाता की नाही? सवयीनं दिडीनं पैसे काढता की नाही? मग तुम्ही अर्थशास्त्रामध्ये तुमच्या तुम्ही मायनस व्हायले की नाही? बरोबर एक चूक आहे? हा, आणि मग तुम्ही तुमच्या लेकराला तुमच्या मुलीला चांगलं शिक्षण देऊ शकणार आल्या, तिचं लग्न चांगलं करू शकणार आल्या, बरोबर आहे की नाही? म्हणून आपला शेतकरी फाशी घ्यायला आहे, घ्यायला की नाही? इंट्रेलचा डबा घ्यायला आहे. शेतकऱ्यासाठी समाजासाठी कोणी आमदाराला फाशी घेतली का? गोळी मारून घेतली का? घेतली. अण्णासाहेब पाटलांनी घेतली की नाही? या माणसाचं नाव आपल्या हृदयात कोरलेलं आहे. पण हे जे पाखंडी सरकार आहे, जसं अर्जुनानं कृष्ण भगवानाचा ऐकून धनुष्य उचलला, या 100 कौरवाचा वध केला, तसं जरांगे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा विडा उचललेला आहे आणि या 288 आमदारांना बरोबर बाण आणल्याशिवाय आणि 48 खासदारांना बाण आणल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. बाण कसा आणायचा? जसं जरांगे पाटलांना यांनी गुलाल लावला, यांना गुलाल लावायचा नाही. लावणार का हो तुम्ही? यांनी डुप्लिकेट गुलाल लावला का ओरिजिनल लावला? 20 तारखेपर्यंत आपल्याला कळल. जर यांनी जर ओरिजिनल गुलाल लावला तर तुम्ही लोकसभेला विधानसभेला याला गुलाल लावा. तुम्ही जर खरंच जर एका बापाची अवलाद जर असला तर जोरदार टाळ्या होऊ द्या या गोष्टीवर. नाही तर काही घेणं नाही.
ओरिजिनल गुलाल लावण्याचा त्याला बुक्का लावून
हा. त्यांना 288 आमदारांना गुलाल लागता कामा नाही. जर आपल्या पाठीमाग जर यांना खंजीर खुपसीला असेल 27 जानेवारीला तर 2024 मध्ये लोकसभा विधानसभा होणार नाही. होणार का हो? माझे हात असे असे हात करा, असे करा, असे करा घेऊ सगळं.
होऊ द्यायची नाही. होऊ द्यायची
हा, आता मी एक तुम्हाला शपथ देतो. हा, आम्ही सर्व म्हणा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, राजमाता जिजाऊंचे मावळे, छत्रपती शहाजी महाराजांचे मावळे, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे मावळे, छत्रपती शाहू महाराजांचे मावळे, आम्ही सर्व मराठा मावळे आणि आम्ही मराठा नेते मनोजदादा पाटलांचे मावळे. जोपर्यंत आरक्षण देणार नाहीत आम्ही माघार घेणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत. आणि ज्यावेळेस आरक्षण मिळेल आम्ही दादाच्या पाया पडतील आणि दादाचा सत्कार आम्ही सर्व आरक्षण मिळाल्यावर दादाचा सत्कार करतील आणि दादाच्या नेतृत्वाखाली दादा जे म्हणतील तोच कायदा. एक मराठा, एक मराठा, राजमाता जिजाऊंचा, छत्रपती शहाजी राजेंचा, जगद्गुरु.
संत तुकाराम महाराजांचा. मनोज दादा तुम आगे बढो. अरे, मराठ्यांचा नेता कसा असावा? अरे, मराठ्यांचा नेता कसा असावा? रामकृष्ण.